मित्रांनो, श्री क्षेत्र नारायणगडाचे महंत प्रेममूर्ती गुरुवर्य शिवाजी महाराज यांनी उघडपणे मनोजदादा जरांगे पाटील यांची पाठराखण केलेली आहे, यांची बाजू घेतलेली आहे. मित्रांनो, श्री क्षेत्र नारायणगडाच्या भक्तांची संख्या ही राज्यामध्ये करोडोमध्ये आहे आणि अशा करोडो भक्तांपैकी एक असणारे श्री मनोजदादा जरांगे पाटील आणि या मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये श्री क्षेत्र नारायणगडावर दसरा मेळावा संपन्न होत आहे. मित्रांनो, वरवर जरी manoj jarange patil एका समाजासाठी किंवा मराठा समाजासाठी किंवा मराठ्यांच्या आरक्षणासाठी लढत आहेत असं वाटत असलं तरी सुद्धा मित्रांनो, हा लढा प्रस्थापित विरोधात विस्थापित असा आहे. मनोजदादा जरांगे पाटील केवळ एका जातीचे किंवा एका समाजाचे नाहीत. तसं जर असतं तर मित्रांनो, मनोजदादा जरांगे पाटलांसाठी अनेक जाती धर्मातील युवकांनी किंवा समाजातील लोकांनी आपापलं योगदान दिलेलं आहे, पैसा सुद्धा दिलेला आहे. श्री क्षेत्र नारायणगडावर होणाऱ्या मेळाव्यासाठी मित्रांनो, मुस्लिम समाजाने दोन लाख रुपयाची मदत दिलेली आहे. मित्रांनो, आमच्या गावातील किंवा आजूबाजूच्या गावातील अनेक ओबीसी बांधव सुद्धा श्री क्षेत्र नारायणगडावर होणाऱ्या मेळाव्यासाठी राबत आहेत. मनोजदादा जरांगे पाटील यांची स्वच्छ भूमिका, समाजासाठी समर्पण, समाजासाठी त्याग आणि मनोजदादा जरांगे पाटील यांनी जी घेतलेली भूमिका आहे आणि जो केलेला त्याग आहे तो इतक्या उच्च कोटीचा आहे की श्री शिवाजी महाराज यांनी त्यांच्याबद्दल काढलेलं उद्गार अत्यंत महत्त्वाचा आहे. नारायणगडाचे मठाधिपती प्रेममूर्ती गुरुवर्य शिवाजी महाराज यांनी मनोजदादा जरांगे पाटील यांना साधू म्हटलेलं आहे. प्रेममूर्ती शिवाजी महाराज म्हणतात की आम्ही तुकाराम महाराजांना पाहिलेलं नाही, आम्ही नगद नारायण महाराजांना पाहिलेलं नाही, परंतु आम्हाला मनोजदादा जरांगे पाटील यांच्या रूपाने साधू पाहायला भेटला आणि त्यासाठी प्रमाण म्हणून वापरलं जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. स्वतःचा देह झिजवून स्वतःच्या देहाला कष्ट देऊन मित्रांनो समाजासाठी जो लढणारा असतो, समाजासाठी जो त्याग करणारा असतो तो खरा साधू असतो. अनेक लोक अशा पद्धतीचे कृत्य करत असतात, परंतु त्यामागे काहीतरी स्वार्थ असतो. परंतु मनोजदादा जरांगे पाटील यांना कसलाही काडीचाही स्वार्थ नाही. म्हणजे प्रेममूर्ती शिवाजी महाराज यांनी साधू नावाची जी उपाधी manoj jarange patil यांना दिलेली आहे ती अगदी अत्यंत समर्पक आहे. आणि मित्रांनो, या वर्षीचा दसरा मेळावा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. नारायणगडावरती जवळपास दोनशे एकरचं ग्राउंड आहे. त्या दोनशे एकरमध्ये विविध प्रकारची झाडे झुडपे लावलेली आहेत. जवळपास त्या दोनशे एकरमध्ये दोनशे पेक्षा जास्त वडाची झाडं आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारची झाडे वगैरे लावलेली आहेत. झाडी आहे, डोंगर आहे, एकदम मस्त नयनरम्य असं वातावरण आहे. आणि अशा प्रसन्न वातावरणात आणि श्री संत कुलभूषण नगद नारायण महाराजांच्या वास्तव्याने पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये दसरा मेळावा संपन्न होत आहे आणि हा दसरा मेळावा परंपरेचा आहे, गडाचा आहे, कोणत्याही जाती धर्माचा नाही. त्यामुळे या दसरा मेळाव्याचं वर्णन करायचं म्हटलं तर यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर अशा प्रकारचा हा मेळावा आहे. तरी सुद्धा मित्रांनो काही लोकांच्या पोटामध्ये दुखत आहे. फेसबुकवर त्या अनुषंगाने वेगवेगळ्या पोस्ट मी पाहिल्या किंवा वेगवेगळ्या कॉमेंट पाहिल्या, त्यामुळे हा व्हिडिओ मला बनवावा लागला. मित्रांनो, या अगोदर सुद्धा महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापासून अनेक दसरे मेळावे सुरू आहेत. वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे, वेगवेगळ्या समाजाचे दसरा मेळावे या राज्यामध्ये होत आहेत, परंतु या मेळाव्यावर कधीही कोणीही टीका केलेली नाही किंवा विरोध केलेला नाही किंवा अशा पद्धतीच्या कॉमेंट केलेल्या नाहीत. मग असं असताना केवळ मनोजदादा जरांगे पाटील या दसरा मेळाव्यासाठी येणार आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटील येणार आहेत म्हणून राज्यभरातील जवळपास पन्नास लाख भाविक भक्त या मेळाव्यासाठी येणार आहेत. आता पन्नास लाख लोक जर एकत्र जमणार असतील तर मित्रांनो यामुळे कोणाच्याही पोटामध्ये काही दुखण्याचा संबंध नाही, परंतु तसं होताना दिसत आहे. आणि या सर्वात कौतुकाची आणि एक अत्यंत महत्त्वाची अभिनंदनीय गोष्ट म्हणजे या लोकांना, या विकृत लोकांना, या नावं ठेवणाऱ्यांना बळी न पडता प्रेममूर्ती शिवाजी महाराज अगदी खंबीरपणे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे उभा आहेत. कारण प्रेममूर्ती शिवाजी महाराज यांना शंभर टक्के माहीत आहे की मनोजदादा जरांगे पाटील अगदी निस्पृह व्यक्तिमत्व आहे, निर्मोही व्यक्तिमत्व आहेत आणि त्यामुळेच शिवाजी महाराजांनी जे आव्हान केलेलं आहे ते तुम्हीच ऐका.
या ठिकाणी दसरा मेळाव्याचं नियोजन हे आमच्या मनोज जरांगे पाटलांनी व्यवस्थित नियोजन केलेलं आहे आणि भाविकांना सुद्धा आव्हान केलेलं आहे आणि सर्व नारायणगडातर्फे सुद्धा आम्ही आव्हान करण्यात करण्यात येत आहे की आपण सुद्धा या दसरा मेळाव्यासाठी सर्व भाविकांनी हिरारीने भाग घेऊन आपल्याला जशी सेवा करता येईल, मग सेवेचा प्रसंग जसा येईल त्याप्रमाणे सेवा करावी. अन्नदानाचा प्रसंग आला तरी ती सेवा करावी, दोन पैसे खर्च खर्च करण्याचा प्रसंग आला तरी त्यासाठी ती सेवा करावी. जशी आपापल्या कुवतीप्रमाणे आपल्याला सेवा करता येईल तसं सर्व भाविकांनी आणि सेवेचा भाग घेऊन सर्वांनी परिसरातील पूर्ण महाराष्ट्रातील मंडळीने या ठिकाणी हजर राहावं हे सर्वांना आव्हान करण्यात येत आहे.